हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? लवला बघा माझ्यासाठी साडी घ्यायची आहे, त्यामुळे आम्ही इथे शॉपमध्ये आलेलो आहे आणि तो माझ्यासाठी साडी घेत आहे.
पूजा बोलणे का भैया.
इथे चूज करतोय कोणती साडी घ्यायची.
लवी कोणती साईड घालायची? हळूहळू खा.
इथे पाणीपुरी पण बघा, त्याची पाणीपुरी खाणे चालले.
हा
पाणीपुरी म्हणजे त्याच्यामध्ये पाणी नाहीये, फक्त पुरी आणि त्याच्यामध्ये शेव टाकलेली आहे, एवढंच तो खातो.
हळूहळू खा, तिकडे इकडे तिकडे नको फिरू, खा लवकर.
आता इथे पाणीपुरी खाऊन झाल्यानंतर आम्ही डीमार्टला गेलो.
हा हा लेते, चल चल ना, लेते फिर.
डीमार्टमध्ये खरं तर त्याला आम्हाला एक स्पायडरमॅनचा वॉच बघायचा होता.
हा चल चल, आपण वरती जाऊयात. अरे वरती जाऊ, तिकडे तिकडे जायचं ना आपल्याला.
लहान मुलांचा जो स्पायडरमॅनचा वॉच असतो तो बघायचा होता, त्यासाठी गेलो होतो.
चल माऊचा हात पकड.
इथे बघा त्याचं फिरणं चालू आहे, फक्त इथे काय घेऊ काय नाही असं चालू आहे त्याचं इथे.
अरे ओरडू नको ना, काकू ओरडते बघा.
आणि त्याला एकटं चालायचं म्हणून तो रडारडी करतोय की मला माझा हात पकडू नका.
तुझ्याकडे खूप चष्मा आहे, शांत बस.
इथे त्याने गॉगल बघितला, गॉगल काही आवडला नाही, त्याच्यामुळे त्याने पुढे पुढे बॅट घेतली, जी बॅट त्याच्यापेक्षा मोठी आहे.
चल इकडे ये, ये इकडे आपण बघू. थांब, तुला वॉच दिसतोय का स्पायडरमॅन वाला? बघ बरं दिसतोय का?
इथे बघा त्याला एक छोटासा बॉल मिळाला. तो छोटा बॉल बघून तो किती खुश झालाय.
ओ छोटासा बॉल.
डीमार्टमधली लहान मुलांची खेळणी खरंच खूप छान असतात, नक्की घेऊ शकता.
अजून काय सगळंच घेऊन जायचं का घरी आता? हो स्पायडरमॅनची बघ इथे खुर्ची बघ, ते बघ
आम्हाला वॉच बघायचा होता स्पायडरमॅनचा, पण इथे दिसत होती चेअर स्पायडरमॅनची.
बघ ना, त्याला ते हे पाहिजे ना वॉच. आता दुसरं काहीतरी बघायचं का? इकडे ये,
किती कन्फ्यूज झालाय, त्याला काय घेऊ काय नाही ते समजत नाहीये.
चल ना
तो किती कन्फ्यूज झालाय. आता इथे त्याला मिळाला एक मोठा फुटबॉल. आता त्याला बॅट सोबतच त्याचं खेळणं चालू आहे.
चल. नाही इथे स्वप्नीत वॉच नाही आहे, आपण चल बघूया दुसरीकडे बाहेर. हा नको ती एवढी मोठी बॅट, तू लहान आहे अजून. ही बघायची का गाडी तुला?
ह्या अशा छोट्या छोट्या गाड्या खूप आहेत स्वप्नीत त्याच्याकडे. त्याच्या वाढदिवसाला गिफ्ट्स आलेल्या गाड्या आहेत, काही आम्ही खरेदी केलेल्या आहेत, भरपूर गाड्या आहेत त्याच्याकडे अशा.
लवी चल आता.
आपल्याकडे आहे ना ती गाडी ऑलरेडी, ती आहे. फक्त आहे ना पिगवाली, पेपा पिगवाली आहे. ही डोरेमॉन आहे ना, तर आमच्याकडे पेपा पिगवाली आहे. हो ना स्वप्रीत? असेल कोणाला तरी. चल
इथे बघा, त्याला तो ती बॅट घेण्यासाठी त्याचा हट्ट चालू आहे की त्याला तीच बॅट पाहिजे म्हणून.
चल आता, चल चल लवकर चल पुढे हो. ती बॅट ठेवून दे, आपल्याला घ्यायची नाही बॅट, मी तुला आधीच सांगते. नाही नाही, चल मी चालली आहे, बाय.
आम्ही ती बॅ बॅट घेतली की नाही ना तुम्हाला शेवटी सांगते. आता इथे इथे इतके सारे गॉगल्स आहेत,
चल बरं. आहेत ना एवढे गॉगल किती तुझ्याकडे घरात?
त्याला कोणता गॉगल आवडला बघा. गॉगल तर आम्ही घेतला नाही.
तुझ्याकडे आहेत ना सोना घरात, किती छान छान गॉगल आहेत तुझे.
आणि हा जो त्याने गॉगल चूज केला, हा गॉगल त्याने लावला, त्याला दिसतच नव्हतं समोरचं काहीच. ऑलरेडी त्याला स्टिकर होतं त्याच्या ग्लासवर, त्याला काही दिसतच नव्हतं.
हा आणि चल मी चालली आता, बाय. ते तुझं काय चाललंय?
बघा इथे किती प्रयत्न चालू आहे त्याचा गॉगल घालण्याचा.
काय चाललंय? चल
तो कसा घातलाय गॉगल त्यांनी.
उतर खाली, चल. अरे उतर उतर लवकर.
त्याला पायऱ्या पण उतरता येत नाहीयेत, कारण की त्याला दिसतच नव्हतं त्या गॉगलने. त्यानंतर मी त्याला हात धरून खाली आणलं परत.
नाहीये तुला माहिती का गॉगलनी? चला आपण आता आपण आलो बाहेर.
झालं, डीमार्टमध्ये आम्ही काय बॅट घेतली नाही. आम्ही जे कामाच्या वस्तू होत्या तेवढ्या घेतल्या, आम्ही बाहेर आलो.
सगळे म्हणतील किती वेडा मुलगा आहे स्वप्रीत ना.
त्यानंतर कुठे वळाला हा, त्याला खायची होती आईस्क्रीम.
हो तुझा व्हिडिओ केल्यावरती. आता काय, आता काय?
आईस्क्रीमच्या काउंटरकडे गेला, तिथे मग त्याने आईस्क्रीम घेतली. आईस्क्रीम घेऊन आम्ही खाली आलो. बाहेर खूप जास्त पाऊस पडत होता, म्हणजे आम्ही ज्यावेळेस बाहेर आलो त्यावेळेस कमी झाला होता पाऊस.
ए लवी, लवी इकडे ये, त्याला इथे बोलव, त्याला बोलव इकडे.
त्यानंतर त्यांनी कॉर्नेटो घेतला
आता आता घरी जाऊन खा ना प्लीज, घरी गेल्यावर खा आता. हा आता नको ना, घरी गेल्यावर खाऊ आपण. हा हे असं हातात ठेवतो का तुझ्या? अरे खराब होईल, आपल्याला गाडीवर जायचं आता.
आणि त्याला तिथेच खायचं होतं, तो घरी जाऊन नव्हता खायचा कॉर्नेटो. मग आम्ही तिथेच त्याला कॉर्नेटो काढून दिला, त्याने कॉर्नेटो खाल्ला.
हे बघ झालं, बंदच झालंय बघ डीमार्ट.
ऑलरेडी खूप उशीर झाला होता आम्हाला जायला.
दे का काढून त्याला. मग उड्या नको मारू, उड्या नको मारू.
आईस्क्रीम बघून बघा त्याला किती आनंद झालाय.
किती उशीर झालाय बघ आपल्याला, रात्रच झालीये ना आता. लवी, लवी आता रात्र झालीये ना. माऊ पण आहे ना, मस्त काढून दिले माऊने अर्धच.
त्याला इथे माऊने आईस्क्रीम काढून दिली, तो तिथेच खात बसलाय ते.
हा बस तेवढंच दे त्याला, दे दे आता. हा दे, हो देतीये माऊ, घे. हा इकडे बघ माझ्याकडे, छान आहे का? आणि आता सर्दी झाली तर? हा सर्दी झाली तर काय करायचं आता? तुला सर्दी झाली तर काय करायचं?
चल मग आता घरी तरी जाऊयात. चल.
इथे मी त्याला मागितली आईस्क्रीम तर त्याने दिली मला, थोडीशीच दिली खायला.
तुम्हाला नाही देणार का? थोडी पण नाही देणार? तू एकटं एकटंच खाणार? अरे thank you.
त्यानंतर आम्ही त्याची आईस्क्रीम खाऊन झाल्यावर डीमार्टवरून घरी गेलो. घरी गेल्यावरती थोडीशी आवरावरी करायची होती. मी आवरावरी करत असताना त्याची मस्ती चालू होती.
पसारा बघ ना लवी, तू काय ते टेडी बघ, टेडी कसा आ, तुला नवीन दिलाय ना टेडी.
इथे इतके सारे टेडीज पडलेले आहेत, तो टेडीसोबत खेळला, त्याच्यावरती उड्या मारल्या.
हा शोना, काय केलंय बापरे, त्या टेडीचं नवीन टेडी दे आपण ठेवू.
सगळं जेवढं मला पसारा आवरायचा होता त्यापेक्षा जास्त त्यांनी पसारा करून ठेवला आणि तो मला दाखवत होता की मला आता स्वतःहून पॅन्ट घालता येते.
तू काय करतोय? पाय हलवतोय का? येते का तुला स्वतः घालायला? अ, उडी काय मारायची आहे? हा, उडी काय मारायची आहे? घातली ना? तर मीच तर तुला रोज घालते ना. ये.
अशा प्रकारे आजचा दिवस गेला. व्लॉग आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. Thank you so much.